सुखात सोबत केली तर दुःखाच्या वादळात सर्वांना आपुलकीच्या एका छताखाली बांधून ठेवले म्हणूनच तुमच्याशी संवाद साधायला सुद्धा समृद्ध बंगल्यासारखी समृद्ध जागा दुसरी कोणती असू शकत नाही बर आणि अशाच कोणत्याही घराचं घरपण त्या घराची ओळख ही सर्वसाधारण त्या घरातल्या आईमुळे होते आईचं घर गर, घरातली आई कसंही म्हटलं ना तरी वस्तू कसंही म्हटलं तरी वस्तू तथास्तूच म्हणत असते आता बघा सा ना।, ना आई आईबाबांचा संस्कार सर ठेस लागल्यावर सुद्धा आई असं कळवणं असं रोजच्या जगातून सुद्धा नक्त होताना आई पहिली लागते मग कोणत्याही घरातलं पानसुद्धा आयुष्यमुळे हलत नाही आमच्या या समृद्धीचं आणि अरुंधतीचं नातं सुद्धा तसंच आहे मुळ समृद्धी या दगड दगडांची एक वास्तू होती पण त्याला घर म्हणून घर पण दिलं त्यांच्या अरुंधतेने ती लक्ष्मीच्या पाहुण्यांनी या घरात आली आणि घरात भरभरायत झाली घराचं गोकुळ केलं त्यांनी अशी ही आमची आनंद आहे तुमच्या आमच्या घरातलं अतिशय असामान्य असूनही सामान्य राहिलेले व्यक्तिमत्व म्हणजे आई माझी आई सुद्धा अगदी अशीच तिने तिच्या या जगण्यात देशमुख कुटुंबालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला अवघ्या महाराष्ट्राला सामोर येत आणि म्हणूनच आई कुठे काय करते चाल आणि तिचा प्रवास आज इथपर्यंत होऊ शकतो पण प्रवास म्हटलं की चढ उतार येणारच अपघात होणारच काही घात अचानक आपल्या पदरात पडतात म्हणूनच त्यांना अपघात म्हणतात देवाच्या देवालाही अचानक आलेली संकट कधी चुकलेली आहेत पण तर हो आईच्या बाबतीतही असंच काहीच झालं आणि कधी इथली मुलगी होऊन गेले मला कळलं आणि त्याच संपूर्ण श्रेय जात ते माझ्या सासूबाई सासूबाईंना नव्हे माझ्या आईलाच मला आठवतात माझे सुरुवातीचे दिवस लहान होते वयाने चुकत होते अडखळत होते धडपडत होते पण ह्या माझ्या आईने मला खूप काही शिकवलं कधी रागावलीसुद्धा मोरडली सुद्धा पण सांभाळून घेतली हळूहळू आमच्यातलं सासू सुनेचं नातं कधी मिटत गेलं आणि आम्ही आई मुलगी कधी झालो आम्हाला हे कळलं नाही मध्ये एका टप्प्यावर माझ्या आयुष्यात खूप मोठी उर्धा मागत झाली आणि त्याही वेळेला ही माझी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि जेव्हा माझ्या आयुष्यात एक योग्य पुरुष आला एक योग्य माणूस आला तेव्हा स्वतः लग्नाला उभं राहून तिने माझं कन्या आणलं इतकी ही मोठ्या मनाची खंबीर आई आज पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात एक मोठा आघात आलाय एकटी पडली ज्याच्यावरती प्रेम केलं ज्याचं प्रेम मला लाभलं तोच या आयुष्यात नाही आई एकटी पडली तरी तिच्या पाठीशी एक आई उभी आहे माझ्या या आईने मला पुन्हा एकदा समृद्धीमध्ये आणलंय आणि मुलाच्या विरोधात जाऊन एक आई दुसऱ्या आईसाठी हे करू शकते काय म्हणालीस तू सून म्हणून या घरात आली आणि मग मुलगी झाली सासू नाही तर आई सो हे लक्षात ठेवायचा आता तू या घरची सून नाहीयेस हे मी वारंवार सांगून झालेले आहे तुला आणि हे सगळ्यांनी आता एक्सेप्ट करणं गरजेचं आहे या घरची सून आता उन्ही आहे सो हे तूही लक्षात ठेव आईने जे काही डिसिजन घेतलं आईने तुला इथे आणलं कौतुक आहे मला त्या बाद कमाल आई बाबा पण मान खाली घालून या घरात राहायचं माझ्या वाटेला जायचं नाही माझा इगो देव नाही आणि जर तू तसं केलंस तर तुला माहिती आहे गाठ माझ्याशी कारण आता हा समृद्धी बंगला जो आहे ना म्हणजे माय हाऊस माय रूम आणि मी सांगून झालेलं आहे तुला आता तुला सांगणार नाही आता माय ऍक्शन विल स्पीक लावलं सो हे लक्षात ठेव आई सून नाही हा एका म्यानात दोन तलवारी राहू शकत एका म्यानात दोन तलवारी राहू शकत हा डिसिजन आईने घेतलेला आहे काही समोर मी काहीच बघू शकत नाही पण अनिरुद्ध म्हणून मला असं वाटतं अरुंधतीने अतिशानपणा करून नाकावर ठेचवून काही डिसिजन्स घेतले निघून गेली परत मग आश्रतासाठी परत आली ही तिची सवय माझ्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तर पर... आहे पण मला असं वाटतं तुम्ही प्रत्यक्षात बघाच भांड्याला भांड लागलं की खटके उडणारच हेच मी सांगत आलो आहे अनिरुद्ध म्हणून सारखं सांगत आलोय आता पुढे तुमच्या लक्षात येईलच आता अनिरुद्धचे काय हाल होतात आणि बघाच असं म्हणतात की माणसं वाईट नसतात परिस्थिती वाईट असते माझ्यावर आज जी परिस्थिती आलेली आहे त्याचा माझ्या दृष्टिकोनातून विचार करा तुम्हाला आता मी जे बोलते वागते ते कदाचित पटणार नाही आवडणार नाही पण आयुष्य हे फार अनप्रेडिक्टेबल असत आयुष्यामध्ये दोन अधिक दोन म्हणजे चार होत नसतात कधी ते पाच असतात कधी तीन असतात माझ्यावर आज जी परिस्थिती आलेली आहे ती मान्य करायला त्याच्याशी जुळवून घ्यायला मला थोडा वेळ आहे आणि मग कदाचित पूर्वीची सुरेखा मला माहित सगळ्या या कुटुंबाचा असो आजपर्यंतचा प्रवास आणि महाराष्ट्राची लाडकी आईचा प्रवास म्हणजे खूप जणांचं स्वागत करायचं पण आता सुरुवात करतो जे, जे, जे लेखणीतून घडला आमच्या लेखिका लगिता वर्तक <laughs> त्यानंतर अगदी पहिल्या एपिसोड पासून पहिल्या दिवसापासून शूट पासून जे आमच्या बरोबर सुरुवातीपासून होते जे आज अजूनही आपल्याबरोबर उभे आमची डिरेक्शन टीम आमचे डिरेक्टर रवींद्र कडबरकर सरकार <laughs> सुबोध बारे आणि तुषार विचारे आणि महाराष्ट्राच्या या नंबर वन वाहिनीचा प्रवासाचा उत्तरोत्तर भरतोय एक व्यक्ती त्यांच्या सर्जनशील विचारातून हा भरतोय असे म्हणजे या चॅनलचे व्यवसाय प्रमुख बिझनेस हेड श्री सतीश राजवाडे सर आमच्या विनंतीस मान देऊन तुम्ही आज तिथे आलात खरंच मनापासून आवार पण एका व्यक्तीमुळे कोणताही यशस्वी प्रवास संपूर्णात जात नाही किंवा सुरूही होत नाही त्याच्या मागे एक खूप मोठी टीम लागते आणि हे सगळंचं सगळं सबल श्रेय मी माझ्या टीमला देतो आणि माझी टीम म्हटल्यानंतर ती प्रवाह आणि डिरेक्टरस्कार प्रोडक्शन ही टीम मिळून आहे राजेन साई सर नमिता रवी सर आणि आई कुठे काय करते की अख्खी टीम आय रिपीट एका माणसाने कोणताही प्रवास यशस्वी होत नाही एक अख्खी टीम असते त्याच्या मागे एक अख्खी यंत्रणा असते जेणेकरून कोणतंही यश साकारलं जातं आणि आज ही, ही महाराष्ट्राची इतकी लाडकी मालिका आज एका वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचली आणि माझी खात्री आहे जितकं प्रेम ह्या आधी या, या मालिकेला मिळालेलं आहे तितकंच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम ह्या नव्या प्रवासाला मिळेल कारण पुन्हा एकदा एक खूप सर्जनशील गोष्ट एक खूप सेन्सिटिव्ह गोष्ट एक अशी गोष्ट गो जी प्रत्येकाला पाहायला बघायला आवडेल चर्चा करायला आवडेल असा प्रयत्न पुन्हा आम्ही या मालिकेद्वारे घेऊन येतो आहे हा प्रवास जेव्हा सुरू केला तेव्हा के फार वेगळा प्रवास होता जसं मगाशी सगळ्यांनी म्हटलं आहे आई खरोखर आपली हिरो असते पण ती आपण कधी सेलिब्रेट करतो नव्याण्णव टक्के आईला आपण गृहित धरतो कारण का ती आपली असते ती ती कधी सेपरेटच नसते आपल्यासोबत सातत्याने असते त्यामुळे आपल्याला असं वाटत असतं की आई आहेच आई असतेच आई असतेच हे फार गृहित धरतो आपण आईला सुद्धा माझ्यासाठी कोणीतरी आहे ही भावना व्यक्त करणं किंवा ह्याची जाणीव करून देणं हे कुठे ना कुठेतरी त्या कुटुंबाचं त्या कुटुंबाची जबाबदारी आणि माझ्या मते ह्या वेगळ्या पर्वात नवीन पर्वात मी हेच पुन्हा सांगायचा सा प्रयत्न करतोय आईशिवाय पान हलत नाही पण आईला सुद्धा कधी ना कधी तरी ज्या कुटुंबासाठी ती झटते तिची साथ सोबत ही लागते नमस्कार मला तरी साडेतीन चार वर्ष सलग आई कुठे सव्वा चार वर्ष सव्वा चार वर्ष हा आई कुठेचा प्रवास तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण करतोय आतापर्यंत अरुंधतीला आई मुलगी बायको प्रेयसी या सगळ्या रूपांमध्ये तुम्ही बघितलं एक आई म्हणून अरुंधती सगळ्यांच्या पाठीशी उभी होती आता ज्या वेळेला ह्या अरुंधतीला खाली गरज आहे त्यावेळेला तिचं हे संपूर्ण कुटुंब तिच्या पाठीशी उभं राहील का ह्या खडतर प्रवासात ती कशा पद्धतीने ह्या सगळ्यातलं तो प्रवास पूर्ण करेल तिला कोणाकोणाची साथ लागेल हे सगळं आम्ही ह्या येत्या पुढच्या अरुंधतीच्या प्रवासात तुम्हाला दाखवणार आहोत आणि जसं प्रेम तुम्ही साडेचार वर्ष या अरुंधतीवर आणि या आईबुठेच्या सगळ्या कुटुंबावर करत राहिला तसंच ह्या पुढे सुद्धा तेच प्रेम आम्हाला मिळेल चुकलं तर कान धरा चुकलं तर कोरडा पण असंच प्रेम सातत्याने करत राहा सतीश स्टार प्रवाह अंकिता थँक्यू सो मच तुमच्या सपोर्ट शिवाय हे शक्य नाही आणि मला वाटतं परत एकदा आपण अशीच एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ आणि थँक्यू व्हेरी मच तुम्ही आज सगळे इथे आला त्याबद्दल थँक्यू मला वाटतं सगळेजण जे बोलायचं आहेत ते बोललेले आहेत लेखिकेने जे लिहिले ते एक्झिबिट करणं माझं काम आहे आणि प्रामाणिकपणाने ते मी करत आले माझी टीम करत आहे आली माझ्याबरोबर प्रॉडक्शनची टीम रोहित आहे तुषार सुबोध कॅमेरामन आमचं एडिटर या सगळ्यांनी प्रामाणिकपणाने आत्तापर्यंत काम केलंय तसंच आम्ही पुढेही करत राहू तेवढंच प्रेम आमच्यावर ठेवा तसं नमिता म्हणाली तसं कधीही कान पकडायला तयार आहोत आम्ही आमचं कान द्यायला तयार आहोत तुम्ही आमचं कान पकडू शकता पण प्रेम तेवढंच ठेवा आणि आम्ही नक्की चांगलं करण्याचा प्रयत्न करू प्रयत्न करू असंच मी नेहमी म्हणतो थँक्यू हो आम्ही नक्की प्रयत्न करू की तुम्हाला पुन्हा एकदा एक, एक दर्जेदार मालिका देऊ कारण का, का क्रिएटिव शॉब आहे प्रयत्न हा सातत्याने चालू राहतो थोडंसं चुकेल पण ताबडतोब ते रिपेअर करून आम्ही तुमच्यासमोर पुन्हा एक सुपर मालिका सादर करू याची खात्री आहे मला त्यामुळे बघायला विसरू नका स्टार प्रवाहावर सोमवार ते शनिवार अडीच वाजता आई कुठे काय काय